नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बाळ जसं सहा महिने पूर्ण करतो तर त्यानंतर आपल्याला खूप सारे सजेशन मिळतात की लहान बाळांना किंवा लहान मुलांना आता रव्याचे पदार्थ खायला द्यायला हवेत, कारण रवा हा इझिली डायजेस्ट होतो, ऑलमोस्ट लहान मुलांना आवडतो. रव्यामुळे बाळाचं वजन वाढतं, बाळाच्या हाडामध्ये ताकद येते, इम्युनिटी बूस्ट होते म्हणून. परंतु खरंच हा रवा लहान बाळांसाठी, लहान मुलांसाठी एवढा उपयुक्त आहे का? आणि जर बाळाला हा द्यायचा असेल तर ॲज अ फर्स्ट फूड म्हणून, फर्स्ट सॉलिड फूड म्हणून बाळाला पण तो देऊ शकतो का? आणि देत असताना काय काळजी घ्यायला हवी, कोणत्या वेळेमध्ये द्यायला हवं, किती प्रमाणामध्ये, कोणत्या वयामध्ये द्यायला हवं, कशा प्रकारे द्यायला हवं आणि त्याचे काय काय फायदे होतात हे मात्र प्रत्येक पालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि याचबद्दल आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तुमच्याही घरामध्ये लहान बाळ असेल आणि तुम्ही बाळाला रवा देत असाल, रव्याचे पदार्थ देण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. रवा किंवा सुजी हा जो पदार्थ आहे हा अतिशय पौष्टिक आहे. विशेषतः लहान मुलांच्या बाबतीमध्ये प्रत्येक लहान बाळांना किंवा लहान मुलांना यापासून बनवलेले जे पदार्थ आहेत हे आवडतात, त्यांना ते पचतात सुद्धा. असं असलं तरी सुद्धा बाळाला as a first solid food म्हणून रव्याची खीर किंवा रव्याचे पदार्थ देणं हे कितपत योग्य आहे. लक्षात घ्या, रवा जरी न्यूट्रिशियस असला तरी सुद्धा बाळाला पहिला खाऊ म्हणून तुम्हाला रव्याचे पदार्थ देणं हे टाळायचं आहे. आपण नेहमी हे सजेस्ट करतो की बाळाचं डायजेशन मॅच्युअर होण्यासाठी किंवा बाळाला कोणताही त्रास होऊ नये यासाठी सुरुवातीला बाळाला ज्या काही गोड फळांच्या प्युरीज आहेत किंवा गोड भाज्यांच्या प्युरीज आहेत ह्या तुम्हाला द्यायच्या आहेत. किमान तीन चार भाज्यांच्या प्युरीज आणि किमान तीन चार फळांच्या प्युरीज बाळ जोपर्यंत डायजेस्ट करत नाही तोपर्यंत तुम्हाला रव्याचे पदार्थ बाळाला देणं हे टाळायचं आहे. आता हे पदार्थ देण्यापूर्वी तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे की रव्यामुळे बाळाला कोणकोणते फायदे होऊ शकतात. लक्षात घ्या, रव्यामध्ये भरपूर असं प्रोटीन आहे, भरपूर असं आयरन आहे, भरपूर असं कॅल्शियम आहे, ज्या कारणामुळे बाळाच्या मसल्समध्ये किंवा बाळाच्या हाडामध्ये एक प्रकारचा स्ट्रॉंगनेस येतो, बाळ हा काटक बनायला मदत होते, बाळाचं वजन सुद्धा छान पद्धतीने वाढतं, यामुळे बाळाची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते, बाळाची भूक सुद्धा यामुळे वाढते, बाळाचं हिमोग्लोबिन लेवल उत्तम राहायला मदत होते. जर तुम्ही बाळाला रवा देत असाल तर बाळाचं टमी हे खूप जास्त काळासाठी फुल राहतं, ज्यामुळे बाळाची एनर्जी लेवल आहे ही टिकून राहते, बाळ हा ऍक्टिव्ह फील करतो. याशिवाय बाळाला झोप सुद्धा उत्तम लागायला मदत होते. बाळाला जर कॉन्स्टिपेशन होत असेल तर त्यापासून सुद्धा आराम मिळायला मदत होते, म्हणजेच बाळाचं पोट हे रेग्युलरली व्यवस्थितरित्या साफ होतं. यामध्ये भरपूर असे इतर विटामिन्स, मिनरल्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत, ज्या कारणामुळे ओव्हरऑल बाळाची जी ग्रोथ आहे, डेव्हलपमेंट आहे ही बूस्ट होते, बाळाची इम्युनिटी बूस्ट होते, बाळाचं वजन हे हेल्दी पद्धतीने वाढायला मदत होते. तर असे एक ना अनेक फायदे असणारा जो रवा आहे हा लहान बाळांना किंवा लहान मुलांना देताना मात्र तुम्हाला योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे, कारण कोणताही पदार्थ कितीही पौष्टिक असला तर जेव्हा त्याचा अतिरेक होतो किंवा जेव्हा तो योग्य प्रमाणामध्ये योग्य प्रकारे दिला जात नाही तर त्यावेळी त्याचा साईड इफेक्ट मात्र लहान मुलांना लगेच होतो आणि म्हणूनच हा रवा देण्याची योग्य पद्धत तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.
सगळ्यात आधी तर आपण जाणून घेऊया की कोणत्या वयामध्ये किती प्रमाणामध्ये तुम्हाला रवा द्यायचा आहे. रवा देणं तुम्हाला बाळाला सहा महिन्यानंतर सुरू करायचं आहे. सुरुवातीला देत असताना तुम्हाला अगदी एक ते दोन चमचा रव्यापासून बनलेले जे पदार्थ आहेत हे बाळाला द्यायचे आहेत. सात ते आठ महिन्याच्या दरम्यान तुम्ही तीन ते चार चमचे बाळाला देऊ शकता. आठ ते नऊ महिन्याच्या दरम्यान चार ते पाच चमचे बाळाला देऊ शकता. नऊ ते दहा महिन्याच्या दरम्यान किंवा अकरा महिन्याच्या आसपास तुम्ही पाव वाटी रव्यापासून बनलेले जे काही पदार्थ आहेत हे एका दिवसामध्ये बाळाला देऊ शकता. आणि बारा महिन्याच्या आसपास किंवा त्यापेक्षा जी मोठी मुलं आहेत तर त्या मुलांनी अर्धी वाटी रव्यापासून बनलेले जे पदार्थ आहेत हे जरी दिवसभरात खाल्ले तरी ते बाळासाठी फायदेशीर ठरणार आहे. पण यापेक्षा जास्त तुम्हाला याचं प्रमाण बिलकुल करायचं नाही. आता बऱ्याचदा मम्मी लोकांचा हा प्रश्न असतो की मी रोज रवा बाळाला देऊ शकतो का? अर्थात तुम्ही देऊ शकता, परंतु माझं नेहमी हे सजेशन राहतं की बाळाला रोज तेच तेच पदार्थ देण्यापेक्षा बाळाला व्हरायटी द्या. जरी तुम्ही रव्याचे पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या किंवा फळांच्या प्युरीज ऍड करण्याचा ट्राय करा, जेणेकरून बाळाला एक वेगळी चव मिळेल आणि त्यातून मिळणारं जे न्यूट्रिशन आहे हे सुद्धा लिमिटेड असणार नाही, बाळाला आवश्यक ते सगळे पोषक घटक मिळायला मदत होईल. नॉर्मली रव्यापासून जे बनणारे पदार्थ आहेत हे झटपट बनतात, खूप कमी कष्ट लागतं आणि म्हणून आपल्याला वाटतं की बाळाने रोज रवाच खावा. असं असलं तरी सुद्धा लक्षात घ्या, बाळाचा खाण्यामधला इंटरेस्ट वाढवण्यासाठी वाढत्या वयामध्ये बाळाची पोषक घटकांची जी आवश्यकता आहे ही पूर्ण करण्यासाठी बाळाला व्हरायटी ऑफ फूड देणं, वेगवेगळे पदार्थ देणं हे खूप गरजेचं असतं. केवळ आपलं काम कमी व्हावं किंवा बाळाने पोटभर खावं म्हणून तेच तेच पदार्थ देणं हे तुम्हाला टाळायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला बाळाला रवा द्यायचा आहे. लक्षात घ्या, रव्यापासून बनलेले जे पदार्थ आहेत हे शक्यतो तुम्हाला ब्रेकफास्ट किंवा लंचमध्ये द्यायचे आहेत. डिनरमध्ये रवा बाळाला देणं हे टाळायचं आहे, कारण बऱ्याचदा लहान मुलांना रव्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर जर पुरेशी शारीरिक हालचाल नाही झाली तर गॅसेस होणं किंवा ब्लॉटिंग होणं, पोटामध्ये क्रॅम्प्स येणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे जेव्हा बाळ हा ऍक्टिव्ह असतो तर त्यावेळी म्हणजेच सकाळच्या वेळेमध्ये किंवा दुपारच्या वेळेमध्ये तुम्हाला रवा बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायचा आहे. आता हा रवा देत असताना कशा पद्धतीने द्यायचा आहे, कधीही तुम्हाला कच्चा रवा बाळाला द्यायचा नाही. म्हणजे जो काही रवा आहे तो तुम्हाला एकतर भाजून किंवा भिजवून बाळाला देणं गरजेचं आहे. भाजता तुम्ही जेव्हा रवा तर त्यामधली जी पोषकपणा आहे, बलवर्धकपणा आहे हा वाढतो, रवा हा पचायला हलका होतो आणि बाळाला सुद्धा तो व्यवस्थित त्याची एक टेस्ट सुद्धा वाढते आणि बाळाला हा छान पचतो सुद्धा. त्यामुळे तुपासोबत तुम्हाला रवा थोडासा भाजायचा आहे आणि त्यापासूनचे पदार्थ बनवायचे आहे. आता सगळेच पदार्थ आपण भाजून बनवू शकत नाही, तर अशा वेळी तुम्हाला किमान दहा ते पंधरा मिनिटं हा जो रवा आहे हा भिजवायचा आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर त्यापासूनचे पदार्थ हे बनवायचे आहेत. आता रवा मार्केटमधून विकत आणताना सुद्धा तुम्हाला काही काळजी घेणं गरजेचं आहे. डीमार्टमध्ये किंवा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये जो लूज रवा असतो, म्हणजे आहे असं पोतामध्ये किंवा डब्यामध्ये भरलेला असतो, तर तो रवा तुम्हाला घ्यायचा नाही, कारण रवा जेवढा जुना असतो तेवढा त्याचा पौष्टिकपणा हा कमी असतो आणि म्हणून नेहमी तुम्हाला एक्सपायरी डेट चेक करणं आवश्यक आहे. शिवाय रवा घरी आणल्यानंतर तुम्हाला तो पटकन भाजून व्यवस्थित गार करून डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. हा तुम्ही तुपामध्येही भाजू शकता किंवा आहे असं सुद्धा जर तुम्ही भाजला तर यामध्ये आळ्या किंवा किडे होण्याचे चान्सेस कमी होतात. रवा प्रत्येक वेळी घेत असताना तुम्हाला व्यवस्थित तो निवडायचा आहे, कारण रवा जेवढा लहान आहे तेवढ्याच लहान यामध्ये आळ्या त्याच रंगाच्या असतात ज्या आपण आयडेंटिफाय करू शकत नाही. आणि अशा वेळी मात्र असा जर किडे किंवा आळ्या असणारा रवा बाळाच्या आहारामध्ये आला तर बाळाचं पोट फुगणं, बाळाला ॲलर्जी होणं किंवा बाळाला काही ना काही डायजेशन रिलेटेड समस्या होणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आता सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे ऑलमोस्ट हा प्रत्येक लहान बाळांना रवा व्यवस्थित पचतो, पण काही मुलांमध्ये जर ग्लुटेनची ॲलर्जी असेल, बाळाला गव्हाची ॲलर्जी असेल तर त्या केसमध्ये मात्र बाळाला वॉमिटिंग होणं, पोटामध्ये दुखणं किंवा खूप जास्त कॉन्स्टिपेटेड बाळ होणं, लूज मोशन्स लागणं किंवा इंडायजेशन होणं, उलट्या होणं या गोष्टी होऊ शकतात किंवा ॲलर्जी बाळाला येऊ शकते, म्हणजे कुठे रॅश येणं, पुरळ येणं, सूज येणं, खाज येणं, नाईटे उठणं, चट्टे उठणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. जर तुम्हाला असं जाणवत असेल की बाळाला रवा दिल्यानंतर, रव्याचे पदार्थ दिल्यानंतर या सगळ्या गोष्टी स्टार्ट झालेल्या आहेत तर तुम्हाला इमिजिएटली रवा देणं हे बंद करायचं आहे. आणि हे याचं जे प्रमाण आहे हे खूप जास्त असू नये यासाठी सुरुवातीला बाळाला देताना हा अगदी कमी प्रमाणामध्ये द्यायचा आहे आणि सलग तीन दिवस बाळाला ऑब्झर्व करायचं आहे. यापैकी एखादं जरी साईन दिसलं तरी तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे आणि रवा देणं सुद्धा बंद करायचं आहे. ऑलमोस्ट या गोष्टी ना बरोबर असतात, परंतु याचे चान्सेस नाकारता येत नाहीत. तर या काही गोष्टी होत्या लहान बाळांना किंवा लहान मुलांना रवा देण्याबद्दल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.